वर्षाच्या पहिल्या अंगारकी चतुर्थीला शहादा तालुक्यातील जयनगर येथील तीर्थक्षेत्र श्री हेरंब गणेश देवस्थानात हजारो भाविकांनी दर्शन घेत नवस फेडले. मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्रावण महिन्यात आलेल्या चतुर्थी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीने योग्य ते नियोजन करण्यात आले होते. संपूर्ण खानदेशमध्ये उजव्या सोंडेचा गणपती म्हणून जयनगर येथील हेरंब गणेशाचे देवस्थान प्रसिद्ध आहे. यावर्षी अंगारकी चतुर्थीचा पहिला योग असून येथील हेरंब गणेश देवस्थान भाविकांनी मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. तसेच ज्या भाविकांनी नवस मानलेला होता त्यांनी नवस फेडला, तर जे नवदाम्पत्य नवविवाहित होते त्यांनी अभिषेक करवून घेतला. चतुर्थीला परिसरातील नारळ विक्रेते, पूजा साहित्य विक्रेते, फुलहार विक्रेते, शृंगारवाले, खेळणीवाले यांची दुकाने मोठ्या प्रमाणावर दिसून आली. अंगारकी चतुर्थीला जिल्ह्यासह मध्य प्रदेश, गुजरात येथील हजारो भाविक दर्शनासाठी आले होते. मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना उन्हापासून संरक्षण होण्यासाठी मंदिर परिसरात मंडपाची सोय करण्यात आली होती. महिला व पुरुषांना स्वतंत्र रांगेत टप्प्याटप्प्याने दर्शनासाठी सोडण्यात येत होते. गेल्या महिन्याभरापासून पावसाने दडी मारल्याने चांगला पाऊस पडू दे अशी प्रार्थना गणेश भक्तांनी हेरंब चरणी केली. संपूर्ण मंदिरावर रोषणाई करण्यात आली होती. Shri news Shahada.
जय गजानन, हेरंब गणेश. मी डोंगरगावहून भारती विठ्ठल पाटील, आशा वर्कर. माझं लग्न 1995 पासून झालंय. तेव्हापासून मी हेरंब गणेश गणपती बाप्पाला मी नवस काय तर माझ्या मुलीला सर्व व्यवस्थित भेटून गेलं. माझ्या मिस्टरांचा वाल चेंज केला होता, तर आता 2010ला वाल चेंज केला, पण आतापर्यंत एकदम सुखरूप आहेत मुलं. माझी परिस्थिती नसताना सुद्धा दोन्ही मुलांना मी शिक्षण केलं आणि दोन्ही मुलांना, मुलगा एक मुलगा नोकरीला पण लागली. माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मी एकही वर्ष सोडते आणि अधूनमधून डोंगरगाव तर जयनगर एकदम जवळ आहे, तर अधूनमधून येते, तर दर्शनाशिवाय जातच नाही मी. कारण शिरपूरला गेली म्हणजे आता हेरंब बाप्पाचं दर्शन करते, त्याशिवाय मी जातच नाही. माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होते.